Hey guys, welcome back to my YouTube channel Mark special dish and vlog. तुमच्या सर्वांचं स्वागत आहे माझ्या एका मस्त अशा नवीन व्हिडिओमध्ये, नवीन व्लॉगमध्ये. जय सद्गुरू. तर आज आहे गुरुवार आणि आज आहे मला सुट्टी. म्हणजे सुट्टी असून काही फायदा नाही, कारण की मी नाईट करून आला आहे, म्हणजे आत्ताच मगाशीच आला. आणि मोनाली पण गेली कामावरती, तर मोनाली जनरल शिफ्ट असते, त्यामुळे ती तयारी वगैरे करून mummy ची थोडीशी कामामध्ये हेल्प करून त्यातच कामावरती गेलेली आहे. mummy पण आहे, उरलेली कामं करत आहे. आणि आज आहे गुरुवार आणि मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार, म्हणजेच महालक्ष्मी पूजेचं उद्यापन आहे. तर आजचा व्लॉग काय असणार आहे आणि काय काय होणार आहे पुन्हा दिवसभरामध्ये हे तुम्ही टायटल आणि थंबनेलमध्ये तर बघितलं असेलच. तर mummy आज कशा प्रकारे गुरुवारचं उद्यापन करते, मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारच्या पूजेचं महालक्ष्मीचं उद्यापन कसं करते आणि आमचा आजचा दिवस कसा असतो हे तुम्हाला सर्वांना आजच्या व्लॉगमध्ये बघायला भेटणार आहे. तर चला मग व्लॉगला सुरुवात करूया. आताच मी आता आंघोळ वगैरे करून घेतलेली आहे आणि आता देवाची बत्ती करायची आहे आणि नाश्ता पण करायचा आहे. तर बघतो मी पहिले नाश्ता करून घेतो, कारण की मला खूप जास्त भूक लागली आहे. तर नाईट करून आले त्याच्यामुळे खूप जास्त भूक लागले. तर पहिले आता नाश्ता करून घेतो, नंतर मस्त अशी देवाची पूजा करतो. चला तुम्हाला दाखवतोच मी सर्व. Hi mummy.
हाय.
तर बघा mummy ला कामच करत आहे. मोनाली अर्धा काम करून गेली, म्हणजे फक्त लादी पुसून गेली. mummy ने झाडून काढलं आणि आता भांडी घासत आहे. खूप सारी भांडी पडली आहेत. तर मला देवाची पूजा पण करायची आहे आणि हार पण करायचा आहे, कारण की mummy काल चिंचणला गेली होती, तिकडनं mummy ने फुलं आणल्यात, तर म्हणून हार मी आज विकत नाही आणला येताना कामावरून. तर पहिले मला हा देवाची पूजा पण करायची आहे, हार पण करायचा आहे. पहिले आता नाश्ता करून घेतो. इथे mummy ने तर चहा ठेवला आहे आणि ते चपाती भाजी आहे, दुधीची भाजी आहे आणि चपाती आहे पप्पांना डब्याला दिलेली. चला आता मी सगळ्यात पहिले नाश्ता करून घेतो, नंतर मग देवाची पूजा करतो आणि मग तुम्हाला भेटतो.
चहा को दूध पाहिजे तर दूध टाकते त्यात.
हे गाईस, तर आता mummy आहेत ना कपडे मशीनला लावत आहे आणि देवाऱ्यामध्ये देव आता इकडे काढून घेतलं, तर एक एक करून सगळे देव धुवून घेतो आणि नंतर मग त्याला हळद कुंकू वगैरे लावावे.
A few moments later.
हे गाईस, तर मस्त अशी आता माझी देवाची पूजा करून झालेली आहे. म्हणजे देवाची बत्ती वगैरे देव धुवून वगैरे बत्ती वगैरे लावून पूजा करून झालेली आहे. हार करायचा बाकी आहे, कारण की यावेळेस मी हार विकत नाही आणला, mummy ने फुलं आणल्या. तर पहिले बत्ती लावून घेतली, त्यानंतर आता हार करतो आणि मग देवाऱ्याला लावतो. तर आता बघा माझा हार मस्त असं करून झालेला आहे. तर मस्त असं आपण देवाऱ्याला घालून घेऊ. चला मग.
हे गाईस, तर देवाची हां हां हे गाईस, तर देवाची पूजा वगैरे आमची करून झालेली आहे.
माझी पावलं काढायला जागा ठेव. पावलं काढायला.
आता mummy पूजा मांडणार आहे ना, त्याच्यामुळे आता mummy ला पानं आणायला जायचं आहे. तर mummy ला पानं आणायला जायचं तोपर्यंत mummy मला बोलली की चौरंगच्या खालती रांगोळी काढतात ना ती काढ, तर मला थोडीशी हेल्प कर. तर म्हणून आता mummy ला मी मदत करतो थोडीशी रांगोळी काढायला. चला मग. हे बघा, सिम्पल एकदम छोटीशी छोटूशी रांगोळी काढली आहे. जरा वेगळीच दिसत आहे यावेळेस, गेल्या वेळेस ती चांगली आली होती. जाऊ दे, पण mummy ला आवडली पण झाली. कारण mummy आता पूजा मांडेल, मी रांगोळी काढली. आता mummy ला ताट पाहिजे होतं. mummy हे घे ताट. तयारी नाही अजून झालेली, पानं आत्ताच घेऊन आलोय mummy. आता पूजा मांडेल मग.
तयारी करून काय करू?
कर मग काय कर.
जायचे समजा मला पण कोणाकोणाकडे.
तर चला आता मी पण आहेत ना बाहेर रांगोळी काढून घेतो. बाहेर थोडी वेगळी mummy काढायला बोलली होती, पण आता मला कंटाळा आला, त्याच्यामुळे साधीच काढतो. चला तुला काढल्यावरती दाखवेल मग डायरेक्ट.
A few minutes later.
तर आता हे बघा mummy पूजा करत आहे, नंतर mummy तयारी करेल.
A few minutes later.
हे गाईस, तर आता mummy ची मस्त अशी पूजा मांडून झालेली आहे आणि बाहेर मी मस्त अशी रांगोळी पण काढली आहे. तर नाव लिहिताना थोडंसं चुकलं माझ्याकडून, बाकी मस्त असं झालेलं आहे, तुम्ही बघून घ्या ते मस्त. तर आता तुम्ही बघितलं असेलच mummy ने मस्त अशी पूजा केली आणि रांगोळी पण मस्त काढली आहे मी. आणि आता ही बघा mummy, तर mummy चा लुक तुम्हाला दाखवतोच मी आजचा काय आहे ते. आणि mummy बघा इकडे करत आहे आता प्रसाद, तर प्रसादाचा शिरा करत आहे mummy. तर ही बघा mummy ची तयारी झालेली आहे, लुक तुम्हाला दाखवतो मी. आणि इकडे mummy करत आहे प्रसादामध्ये सगळ्या बायकांना उद्यापनाला द्यायला शिरा आणि देवी आणि देवीला पण नैवेद्यासाठी आणि उद्यापनाला पण नैवेद्य देण्यासाठी शिरा बनवत आहे मस्त असं.
झाला.
तर मी थोडीशी mummy ला मदत करतो. mummy काय देऊ, ड्रायफ्रुट्स देऊ ना?
पटकन.
तर आता मी पहिले mummy ला मदत करतो, नंतर mummy ला नंतर तुम्हाला mummy चा आजचा लुक दाखवतो. काय तर mummy ला सगळ्यांकडे जायचं पण आहे उद्यापनासाठी आणि mummy ने सगळ्यांना तीन वाजता बोलावले, तर अजून टाईम आहे, एक दीड दीड तास आहे अजून, दीड दोन तास आहेत अजून. तोपर्यंत mummy बाकीच्यांकडे जाऊन येईल. आणि mummy तो बघ गजरा करायला तुला इकडे हाणून ठेवलाय आणि फुलं पण देऊ का?
थांब थांब, तिथंच राहू दे, बघ खाली बघ.
हां, मग तो हा गजरा आता mummy करेल पटकन. mummy ने फक्त एक वेणीच आणली होती यावेळेस विकत, गजरा आता mummy करेल. चला mummy ला आता मी मदत करतो आणि मग तुम्हाला mummy चा लुक दाखवतो. mummy चा आजचा look
A few minutes later.
हे बघा, आता आमच्याकडे आलेला आहे हा क्युटी पाय दक्ष.
मिष्टी
हाय दक्ष,
तो माझ्याचकडे बघतोय.
तो सगळ्यांकडे बघतो ना, नवीन नवीन दिसतंय ना. तर आता हे बघा, या इकडे mummy च्या हळदी कुंकवाला सुरुवात झालेली आहे. तर आता हे आलेलं आहे, त्यांना mummy हळदी कुंकू करत आहे.
वाकडाच.
हम्म चांगला लाव ना मस्त पैकी.
नाव काय आहे?
इसका नाम क्या है?
दक्ष.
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 दक्ष बाबू क्या कितना महीना हुआ इसका?
ये ग्यारह महीने का हो गया, अगले महीने एक साल का हो जाएगा.
ग्यारह महीने.
ही आपली मालिशवाली आई, तिलाच लावलंय का नाही ह्याला मालिशला?
हाँ, अभी बर्थडे आएगा. हाँ हो का?
हा, शिवांशला लावलेलं ना, मग ह्यांच्याकडे मग सांगितलं मग.
हाँ ठीक. क्या शांत है, किसी के पास रहता है?
हाँ हाँ, जाता है किसी के भी पास.
अच्छा है.
<laughs>
नहीं.
चलो.
तू कोणाकोणाकडे चाललीस ना?
मला रुमाल दे आणि बाय बाय कर, दादा को बाय कर, बाय बाय.
बाय बाय दक्ष. आता mummy कोणाकोणाकडे चालली आहे हळदी कुंकासाठी?
त्याच्या तोंडात एखादी साखरेचा तुकडा पण नाही टाकला.
नको, हळदी कुंकासाठी mummy चालली आहे कोणाकडे कोणाकडे. नंतर मग आमच्याकडे येतील तेव्हा तुम्हाला दाखवेलच कसं असते आमच्याकडे हळदी कुंकू ते. हे गाईस, आता mummy चाललेली आहे बाहेर सगळ्यांकडे ह्याच्यासाठी हळदी कुंकासाठी, आणि नंतर मग आमच्याकडे येतील तेव्हा हळदी कुंकू कसं असते तुम्हाला दाखवेलच मी नंतर.
पार्सलला सांग ना.
<clears throat> नंतर दाखवेलच कसं असते आमच्याकडे जेव्हा येतील ना सर्वांना तेव्हा. आता mummy ने मला प्रसाद वगैरे पिशवीमध्ये भरून ठेवायला सांगितले, ते भरतो मी. तर चला.
आणि रुमाल
One hour later.
आणि इकडे आहे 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 तिथं.
तर आता हे बघा, या इकडे मगाशी ते दुसरे काकू वगैरे आले होते आणि ते सगळे आमच्या सोसायटीमधल्या ज्या महिला आहेत त्या mummy चे फ्रेंड्स वगैरे ते सर्व आता आलेले आहेत हळदी कुंकासाठी.
मग कोण आहे तिथे?
शांती असेल.
ते समिधा खूप वापरते short बहुतेकांकडे आहे. ते दिलेलं समिधा गेल्या वर्षी हळदी कुंकू ते दुसरं आहे.
हे दुसरं आहे. हा, एक गोलवाला आहे.
गोलवाल.
कुठेही भेटलं नाही मला, इथेच शोधत होती.
हे बघ बस तिकडे तिकडे राहिली होती ना.
रेड पाहिजे.
ती फोटो काढत होती ना, त्यामुळे राहिली.
तुझा छंद लागला. न न न न न न तुझा रंग लागला. कधी कसा कुठे मला तुझा छंद लागला, असा कसा बाई मला तुझा रंग लागला. छंद.
हे गाईज, तर आताच mummy चं वगैरे करून झालं हळदी कुंकू, म्हणजे अर्धे आले, म्हणजे खूप सारे सगळे एकसाथच आले होते आणि सगळ्यांचं हळदी कुंकू mummy ला देऊन झालं. आणि आता mummy परत गेलेली आहे दुसऱ्या कोणाकोणाकडे हळदी कुंकासाठी. तर आज पूर्ण दिवसभर mummy जवळपास दुपारपासून एक वाजेपासून फिरतीवरतीच आहे, ह्याकडे म्हणजे सगळ्यांच्याकडेच घरी जात आहे ना. तर आता पण गेलेली आहे. आता वाजले साडेचार, आता बघू परत किती वाजता येते आणि तिने काय काय गोळा केला आहे आज ते पण तुम्हाला मी संध्याकाळी दाखवेलच. तर आता मी थोडा वेळ झोपतो, नंतर तुम्हाला भेटतो.
A few minutes later.
तर आता हे बघा, या इकडे आले आहेत mummy च्या दोन फ्रेंड, जयदीपची mummy आणि रोहिणीची mummy आहे. ह्या काकी दोघी आलेले आहेत आता हळदी कुंकासाठी.
आईला तो ड्रेस पण दिला. कोणती? दोन आहेत शिवले, एक वेगळा शिवलाय pant shirt.
A few minutes later.
हे गाईज, तर आता वाजलेले आहेत संध्याकाळचे साडेसात वाजलेले आहेत आणि दिवसभर आज पूर्ण mummy च्या पूजामध्येच गेला. तर मस्त वाटलं, एकदम भारी ब्लेसिंगवाला आजचा माहोल होता घरचा. आणि बघा आमची मोनाली पण आलेली आहे. ह्या मोनाली. तर आता mummy परत गेलेली आणि मोनालीला खूप जास्त भूक लागली आहे. मोनालीचा उपवास आहे, पण mummy आता परत देलवाडी, काना का ओरडायला लागलाय का? mummy परत गेलेली आहे देलवाडीमध्ये हळदी कुंकासाठी. जयदीपची mummy वगैरे आली होती ना त्यांच्यासोबत. तर आता मोनाली बघू जेवण काय करते. मोई करशील का नाही? ती तर नाही सांगते. आणि उद्याला मोनाली पण फिरायला जाणार आहे. कुठे जाणार आहे मोनाली? सिद्धिविनायकला जाणार आहे मोनाली पण उद्याला फिरायला, एकटी एकटीच. अन्ना ते पण आलेले होते मगाशी, त्यांना पण पेढे दिला, लक्षातच नाही मोनाली.
संपले ना पेढे.
हो, पण नंतर आठवलं ना मला. तर चला आता मोनाली जेवण करते तुम्हाला दाखवतो. हे गाईज, तर आता आम्ही आलोय देलवाडीमध्ये. mummy इकडे देलवाडीमध्ये आली आणि mummy ला घ्यायला मी आलो.
ए बाबा, आम्ही काय पण बोलायला लागल्या.
तर mummy च्या आधी मी तिकडे पोहोचलो, तरी पण mummy अनु रस्त्याला गप्पा मारत मारतच येत होती.
तू गाडीवर बसलेला आलेला ना.
त्या दिवशी हो, ऋषीच्या बर्थडेच्या दिवशी येणार होती.
आपण तुम्ही किती आधी निघालेल्या होत्या.
नाही तर कोणतरी म्हटलं करत मरू पैसे दिला का?
तर ऋषी आता बघ, ऋषी बघ इथे अभ्यास करतोय.
अरे लाव आता फॅन.
Hi guys.
बघा काय रे, कॉलेज आज सुट्टी होती की किती वाजता आला?
हो चला ना, होईल तर.
पेपर चालू आहे.
पेपर चालू आहेत?
ते जाणार आहेत कुठं ते जयदीपच्या पप्पा नाही हो.
mummy सर मग त्याला डिस्टर्ब नको करू.
हा मग चला ना, चल ना.
तर mummy आहेत ना, तर आता आम्ही लवकरच फिरायला जाणार आहोत कुठेतरी.
अनिकेतच्या पप्पाचा तर जीव चालला बाई, मॅच आहे.
तर फिरायला जायचं आम्ही कुठे प्लॅन आहे तुम्हाला आत्ताच नाव नाही सांगत, मी नंतर सांगेन. जेव्हा आम्ही जाऊ तेव्हा तुम्हाला समजेलच. आणि mummy आताच सांगायला लागली होती.
आमच्या पोराचा नाश्ता बी झालाय बघा. कोणी ऋषी काय खाऊ खाल्ला?
ऋषीने केलं असेल,
हा मग नाश्ता केला सांगते, रवा खाल्लाय.
काय नाही केलं.
ऋषीने बनवलं.
नाही रे.
त्याला घाम किती फुटलाय, फॅन लावू का? हिला गरम व्हायला लागलाय.
लाव लाव लाव. आज गरम पण व्हायला लागलंय, म्हणजे मानत ना असं हे होतंय जसं.
हे गाईस, तर आत्ताच आम्ही आले, <coughs> घसा बसलाय माझा. हे गाईस, तर आत्ताच आम्ही घरी आलो आणि दिलवाडीमध्ये गेलो तर mummy सोबत मी म्हणजे mummy ला मी घ्यायला गेलेला, पण मी पण बसून राहिला होता दिलवाडीतून. आताच आम्ही घरी आले आणि आता मोनालीने थोडंसं जेवण बनवायला सुरुवात केली होती आणि आता mummy जेवण करत आहे.
हे दिले ना एवढं मोठं वाटी पूर्वानं आणलेलं हिला. ते ह्यांच्या बाजूला घर किती मोठं बांधलंय, एवढं मोठं झालं पण तू बघितलंय ते विजयकलाच्या भावानं, भावाच्या पोरानं.
mummy कोणाच्या म्हणजे ते कधीपासूनच बांधायला लावलंय? तू आज बघितलं?
मी तर आज बघितलं, झालंय पूर्ण.
कधीपासून तेवढंच आहे ते, मग कधीपासून तेवढंच आहे पूर्ण झालेलं. तर थांबा, mummy काय करते जेवायला आज?
टोमॅटो भात, डाळ भात ना मेथी.
मेथीची भाजी. आज mummy फिरत होती म्हणून mummy ने जास्त काय बनवलंच नाही. आणि गोड काय बनवणार आहे का नाही? का रवा शिरा दाखवला होता ना, म्हणून ते मला तर खूप भूक लागलाय.
शिरा केला ना मग. टाकलं मी. हो पप्पाला टावेल द्या.
माझे पप्पा हाक मारतात, टावेल पाहिजे असेल मग. पप्पा पण आता चालल्यात कामावरून. mummy मग कशी मज्जा आली का आज तुला?
मस्त मजा आली. आता मी चालले दुर्वाच्या mummy कडे.
mummy ने बघा हा टप भरलाय, गोळा केलाय काय काय, तुम्हाला दाखवेन मी नंतर.
तिला अरे मी हे कुठे ठेवले?
हा का mummy? नंतर दाखव. हा नंतर दाखव.
तिला देऊन जाऊ उद्या का देऊन नेऊन तिला.
हा दे, नंतर दाखव. हा तुझं काय काय गोळा केलंस ते.
हा हे घ्या पप्पा. तिला देते नंतर.
कुठे आले दुर्वा त्यांच्याकडे?
हा अगं आता वेळ झाला ना, डाळ भातच नुसतं बनवलं, मेथीची भाजी.
तर निशिताई आता आलाय, ऑफिसला गेलेली ना म्हणून तिला यायला लेट झाला.
हम्म. आणि आपल्या गाड्या कधी टायमावर नसतात.
हो ना.
दोन मिनिटाला ट्रेन सुटली का एक तास थांबायचा.
आणि जरा खायची
तर चला आता आमचं जेवण झालेलं आहे.
नाही, तिकडचं लावलंच नाही इथं.
तर आता आम्ही जेवण घेतो. काय झुंबर बंद करू. तर आता आमचं जेवण झालेलं आहे. तर जेवायला mummy ने डाळ भात आणि मेथीची भाजीच केलेली आहे. तर आता आम्ही जेवण घेतो आणि जेवल्यावरती मग तुम्हाला भेटतो. असतात. तर ही बघा mummy आणि mummy नी गोळा केलेली, म्हणजे mummy ला एवढे सारे हळदी कुंकाला भेटलेले गिफ्ट्स आहेत.
माझी मम्मा नको ना दाखवू, पप्पाला ना देऊन टाक.
हे स्पेशली हे गिफ्ट्स आम्हाला खूप जास्त आवडलं ना mummy?
सगळेच चांगले आहेत.
मस्त मस्त, सगळेच मस्त आहेत, पण हे मस्त काहीतरी युनिक वाटते ना मोनाली.
शेवंतीचं झाड आहे. हे बघा किती सुंदर आहे, मस्त, आणि खूप साऱ्या कळ्या पण आहेत त्याच्यावरती. तर आता आम्ही लावू हे उद्यालाच कोणत्यातरी कुंडीमध्ये मस्त. हे गाईज, तर हा होता आजचा मस्त असा आपला मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवारचा mummy ने जे उद्यापन केला त्याचा मस्त असा व्लॉग. तर तुम्हाला सकाळपासून मी दाखवला आम्ही कशा प्रकारे तयारी केली, mummy ने कशा प्रकारे उद्यापन केलं ते. तर आजचा हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर आणि भरपूर सारं सबस्क्राईब भरपूर सारं शेअर करायला आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशा एका नवीन व्हिडिओमध्ये, नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय. आणि हा तुमच्यासाठी आता खूपच इंटरेस्टिंग आणि खूपच मस्त मस्त असे व्लॉग येणार आहेत पुढच्या काही दिवसांमध्ये. मस्त असे पूजेचे व्लॉग आमच्याकडचे, म्हणजे आमच्या सोसायटीमधली पूजा बरं का, पूजेचे व्लॉग, डान्स, मस्ती खूप सारी भारी एकदम. आणि दुसरे आम्ही दुसरे पण एक काहीतरी व्लॉग येणार आहे तुमच्यासाठी, खूपच सुंदर असतं. आम्ही जाणार आहोत फॅमिली ट्रिपवरती, त्याचे व्लॉगसुद्धा येतीलच. तर चला पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, जय सद्गुरू.